नमस्कार शेतकरी मित्र हो, मी सुमित वानखडे, टीम Agrishastra चा को फाउंडर तसंच ट्रेनर आणि कन्सल्टंट. मित्र हो, स्वागत आहे आज आपलं Agrishastra च्या या प्लॅटफॉर्मवर, जिथे आपण सातत्याने शाश्वत शेती पद्धतीच्या टिप्स आणि टेक्निक्स शेतकऱ्यांना देत असतो. मित्र हो, आज आपला चर्चेचा विषय असणार आहे मायक्रोबॉट टेक्नॉलॉजी आणि लायफोलायझेशन टेक्नॉलॉजी. मित्र हो, काय आहे मायक्रोबॉट टेक्नॉलॉजी? तर पहा, सर्व शेतकरी आपल्या शेतीमध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनास किंवा इतर बायोकंट्रोल एजंट्सचा वापर करतात आणि हे याचा वापर करत असताना आपण आजपर्यंत टाल्कम बेस किंवा चारकोल बेस प्रोडक्ट्सचा आपण यूज करत आलो आहे. मात्र आता मायक्रोबॉट टेक्नॉलॉजी ही नव्याने आलेली आहे, ज्याच्यामध्ये ह्युमन टच फ्री, म्हणजे तिथे कुठेच मानवाचा स्पर्श आणि अटॅचमेंट तिथे राहत नाही आणि याच कारणामुळं जे बनलेले स्ट्रेन राहते ही फार इफेक्टिव्ह राहते. याचा व्हायबल काउंट आपल्याला मिळतो आणि खूप इफेक्टिव्ह याचे रिझल्ट्स येतात. त्याच्यामध्ये मग कुठलेही बायोकंट्रोल एजंट्स असू द्या, ट्रायकोडर्मा असू द्या, सुडोमोनस असू द्या किंवा तुमचं बॅसिलस असू द्या किंवा सोलुबलायझिंग बॅक्टेरिया असू द्या. तर हा विषय आहे मायक्रोबॉट टेक्नॉलॉजीचा. मित्र हो, गेल्या दहा ते पंधरा वर्षापूर्वी आपण ज्या तंत्रज्ञानाने बायोकंट्रोल एजंट्स वापरायचो त्याच्यामध्ये तुमचे जेही आपण बुरशीजन्य रोगांसाठी जे बायोकंट्रोल एजंट्स असायचे ते टाल्कम बेस किंवा चारकोल बेस असायचे. तर याचा वापर करत असताना आपण बघितलं आहे की काही शेतकऱ्यांची हाताळणी किंवा त्याचा वापर करताना काही चुका झालेल्या असेल, त्याच कारणामुळं शेतकऱ्यांचा बायोकंट्रोल एजंट्सवर ट्रस्ट थोडासा कमी वाटतो. त्यांना केमिकलच्या तुलनेत बायोकंट्रोल एजंट्स जरा त्याला ते गौण समजतात. मात्र जे लायफोलायझेशन तंत्रज्ञान आलेलं आहे, ज्याचा आपल्याला आता वापर करायचा आहे, ती फार सटीक टेक्नॉलॉजी, ज्याच्यामध्ये बॅक्टेरियाला एक फ्रीज करून त्याच्यामधलं पूर्ण मॉइश्चर रिमूव्ह करून एका विशिष्ट टेम्परेचरमध्ये त्याला कंट्रोल केलं जाते आणि त्याला डॉर्मन्सी स्टेजमध्ये घेतलं जाते. आणि जेव्हा आपण त्याचा वापर करतो तेव्हा ते लाईव्ह कंडिशनमध्ये येऊन ते आपल्या शेतीमध्ये एक इफेक्टिव्ह रोल प्ले करतात. तर हा आहे लायफोलायझेशन तंत्रज्ञानाचा विषय. म्हणजे इथून पुढे जेव्हा केव्हा आपण बॅक्टेरियाज वापरू तेव्हा माझं एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे की लायफोलायझेशन तंत्रज्ञानावर बनलेले जेही बॅक्टेरिया आहे, जेही फंगस आहे, त्याचा आपण वापर करायला पाहिजे. तसंच एक दुसरी टेक्नॉलॉजी जी मायक्रोबॉट टेक्नॉलॉजी, मी तुम्हाला सांगितलं आहे की मायक्रोबॉट टेक्नॉलॉजीमध्ये ह्युमन टच फ्री असे स्ट्रेन बनतात. या स्ट्रेनला बनवताना इथे कुठेच माणसाचा संपर्क किंवा स्पर्श होत नाही. एक एक्झाम्पल आपण समजून घेऊया की बॅक्टेरिया बनत असताना जिथे कुठे लॅबॉरेटरीमध्ये किंवा जिथे कुठे सेटअप आहे तिथे जेव्हा बॅक्टेरिया बनतात आणि तेव्हा ज्या तिथे कंडिशन्स राहतात, जे तिथे ह्युमन काम करतात, अशावेळी होते काय की एखादा माणसाला, एखाद्या तिथे काम करणाऱ्या एम्प्लॉईला टेम्परेचर आहे किंवा कफिंग आहे, असा कुठला त्रास आहे आणि त्या कंडिशनमध्ये तो बॅक्टेरिया बनवतो, अशा वेळी काय होतो की इन केस त्यांनी कफिंग केलं, त्याला शिंका आली, अशा वेळी त्याचे जे व्हायरल ट्रान्समिशन जे होतात त्यामुळं ते स्ट्रेन तिथे कमजोर होतात आणि जो व्हायबल काउंट आपल्याला मिळायला पाहिजे तो काउंट आपल्याला मिळत नाही आणि ह्या छोट्या छोट्या कारणामुळं रिझल्ट्सवर फरक पडतात. आपण मोठ्या आवडीने ट्रायकोडर्मा किंवा सुडोमोनस आपण जमिनीमध्ये वापरतो की खूप चांगल्या पद्धतीनं अँटी फंगल याचं काम होईल, मात्र असं होताना दिसत नाही. हा काउंट कुठेतरी डिस्टर्ब होतो, हा स्ट्रेन कुठेतरी डिस्टर्ब होतो आणि जे पाहिजे ते रिझल्ट्स मिळत नाही. अशा कंडिशन्स, अशा असे अनुभव आपण आजपर्यंत अनुभवले आहे. त्याचकरिता टीम Agrishastra खास करून लायफोलायझेशन तंत्रज्ञान किंवा मायक्रोबॉट टेक्नॉलॉजीने जे बनलेले स्ट्रेन आहे, जे बनलेले मॉलिक्युल्स आहे, बॅक्टेरियाज आहे, याला प्रमोट करत आहे. आणि माझं एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे की नक्की या स्ट्रेनचा तुम्ही वापर करा आणि इफेक्टिव्ह रिझल्ट्स आपल्या शेतीमध्ये तुम्ही घ्या. सुरुवातीला जे आपण ड्रिंचिंग्स किंवा ज्या आपण फळबागांमध्ये याचा वापर करतो तर याच्यामध्ये लायफोलाइज तंत्रज्ञानाचा जो स्ट्रेन राहतो तो जेव्हा जमिनीमध्ये जातो तेव्हा तो खूप चांगल्या प्र पद्धतीने मल्टिप्लाय होतो, मल्टिप्लायसुद्धा होतो आणि तो दीर्घकाळ तिथे रिझल्ट देतो. हे खास करून लायफोलायझेशन तंत्रज्ञानाचे महत्त्व आहे. तर मित्र हो, माझी एक रिक्वेस्ट आहे आपल्याला की या तंत्रज्ञानाने बनलेले जे स्ट्रेन आहे, जे मॉलिक्युल्स आहे त्याचा आपण नक्की वापर करावा. आजपर्यंत आपण टाल्कम किंवा चारकोल बेस्ड जे स्ट्रेन, जेही बायोकंट्रोल एजंट्स आपण वापरायचो त्याच्यामध्ये आपण आजपर्यंत पाहिलं आहे की one point zero W P या पर्सेंटमध्ये आपल्याला ट्रायकोडर्मा किंवा इतर बायोकंट्रोल एजंट्स मिळायचे. मात्र आता मायक्रोबॉट टेक्नॉलॉजीने जे स्ट्रेन बाजारामध्ये आता अवेलेबल झालेले आहे त्याचा स्ट्रेन काउंट म्हणजे त्याचा सी एफ you count जो आहे तो साधारणतः five point zero W P या पद्धतीने तो डेव्हलप करण्यात आलेला आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की ज्या पद्धतीने ज्या स्पीडली आपल्याला केमिकल्स रिझल्ट देतात त्याच कम्पॅरेटिव्हली त्याच पद्धतीने बायोकंट्रोल एजंटसुद्धा रिझल्ट्स देण्यासाठी आता तयार झालेले आहे. इतकी टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स आलेली आहे. टीम Agrishastra आपल्याला या तंत्रज्ञानाला सुसंगत करत आहे की आपण या टेक्नॉलॉजीचा आता वापर करावा, जेणेकरून आपल्याला जो ट्रस्ट केमिकल इन्सेक्टिसाईड फंजीसाईडवर आहे तो सेम ट्रस्ट आणि ते रिझल्ट्स आपल्याला मायक्रोबॉट आणि लायफोलाइज तंत्रज्ञानाने मिळणार याची यामध्ये मला शंका नाही. आणि तुम्हीसुद्धा याच्यामध्ये याचा वापर करून याचे रिझल्ट्स घेऊन याचा वापर वाढवा. याच्यामुळे आपलं शेतीमधील प्रोडक्शन कॉस्ट आणि त्याच्यानंतर जे मिळणारे रिझल्ट्स आहे याच्यामध्ये आपल्याला खूप जास्त चांगले परिणाम मिळतील.